सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 11 मध्ये शिवसेना उमेदवारांनी विकास कामांबरोबरच प्रभाग भयमुक्त करण्याचे वचन दिले. सर्वांग सुंदर प्रभागाचे स्वप्न साकारण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेचे उमेदवार दीपक मौले, सुभाष गुंबाडे, सीमा निगळ, रुपाली गांगुर्डे यांनी प्रचारात आघाडी घेतली. या उमेदवारांनी कामगार नगर, संतोषी मातानगर परिसरात प्रचार रॅली काढून नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. औद्योगिक क्षेत्रातील कामगार आणि सातपूर परिसरातील शेतीनिष्ठ शेतकरी बांधवांच्या प्रभागातील समस्यांना हात घालण्याचे वचन दीपक मौले, सीमा निगळ यांनी दिले.
सातपूर आणि सुरक्षित सातपूर हे केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच सांगते महिलांसाठी आणि मुलांसाठी, आज मी ही लढाई फक्त रस्ते करण्यासाठी, फक्त विकास करतो, हे करतो ते करण्यासाठी नाही, तर काहीतरी नवीन घडवण्यासाठी मी इथे उभे राहिलेले आहे.
विरोधकांची उणीदुनी न काढता फक्त विविध कामांबद्दल हे उमेदवार मतदारांशी बोलत असल्याने सातपूर प्रभागात उमेदवारांबाबत मतदारांचे मत अनुकूल बनत चालले असून त्यांचे ठिकठिकाणी आपुलकीने स्वागत होताना आढळून येते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.